आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून विकास कामाकरिता वाटप करण्यात येणाऱ्या निधीवर भाजपचे नेते तथा माजी आमदार विनय नातू यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असल्याने महायुतीमध्ये कंदाल सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते.
नियोजनाचे तीन तेरा, रत्नागिरी जिल्हा नियोजनाचा विषय तिसरा. पशुसंवर्धन विभाग, तंत्रशिक्षण विभाग आणि त्याच्यानंतर आता तिसरा वि विषय आहे जिल्हा आरोग्य विभाग. समजू शकतो की पशुपक्ष्यांची संख्या वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळी असू शकेल, त्यामुळे निधीचा नियतव्यय वेगवेगळा केला असेल, पण सर्व जनगणनेप्रमाणे सर्वच तालुक्यातली संख्या बरोबर आणि त्याप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलेली असल्यामुळे त्याप्रमाणे निधी वाटप व्हायला हवे होते. पण पुन्हा एकदा या निधी वाटपातली अनियमितता लक्षात येते आणि त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या काही तालुक्यांचा अनुशेष वाढत चाललाय आणि तो सर्वच क्षेत्रातला अनुशेष वाढत चाललाय. याकडे नियोजन विभागानं मंत्रालय स्तरावरनं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. जिल्हा नियोजन विभागाकडे यावर्षी आरोग्य व्यवस्थेकरता साधारणतः साडेतीन कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता दिली गेली. साडेतीन कोटीच्या प्रशासकीय मान्यतेपैकी दापोली विधानसभेमध्ये तीस लाखाची प्रशासकीय मान्यता, गुहागर विधानसभेमध्ये साडेबेचाळीस लाखाची प्रशासकीय मान्यता, चिपळूण विधानसभेमध्ये अकरा लाखाची प्रशासकीय मान्यता, रत्नागिरी विधानसभेमध्ये दोन कोटी दो दीड लाखाची प्रशासकीय मान्यता आणि राजापूर विधानसभेमध्ये एकोणसाठ लाखाची विधानस प्रशासकीय मान्यता.
डॉक्टर विनय नातू हे भाजपचे एक वरिष्ठ नेते आणि माजी आमदार असतानाही त्यांनीच रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून विकास कामांकरिता देण्यात येणाऱ्या निधीवर प्रश्नचिन्ह उभा केला आहे आणि वाटप करताना इतर तालुक्यावर अन्याय केला जात असल्याचा आरोपही केला असल्याने अधिकाऱ्यांसमोर प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार आहे तर रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री हेही महायुतीचे पालकमंत्री म्हणून काम करीत असताना डॉक्टर विनय नातू यांनी खुलेआमपणे आरोप करावे यामागे कोणीतरी नाही ना किंवा याचा बोलविता धनी कोणी वेगळा नाही ना, याबाबत दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. डॉक्टर विनय नातू अचानकपणे मैदानात उतरले आहेत आणि ते सर्व सोडून चक्क रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीच्या कारभारावर तुटून पडत असल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
म्हणजे आपण पाच विधानसभा मतदारसंघांचा नऊ तालुक्यांचा विचार केला तर झुकतं माप केवळ रत्नागिरी आणि राजापूर विधानसभेकरता लक्षात येतं. ही सर्व कामं कंत्राटदारांकरता आहेत, बांधकामाची कामं आहेत. कारण या याचा विषयच असा आहे, प्राथमिक आरोग्य केंद्रांचे उपकेंद्रांचे बांधकाम, विस्तारीकरण, देखभाल, दुरुस्ती, अग्निशमन, वीज, या लेखापरीक्षण अशा पद्धतीची कामं कामांकरताची ही तरतूद आहे. पण यामध्ये केवळ हा ठराविक भागातल्या कंत्राटदारांकरता अधिक प्रमाणात निधी कामांकरता मंजूर करायचा हा जो नियोजन विभागाचा भाग चालला आहे हा अत्यंत चुकीच्या पद्धतीनं सुरू आहे. या कामांचं वर्गीकरण करत असताना एखाद्या रिकाम्या जागेला कुंपण घालण्याकरता सुद्धा खर्च केला जातोय, आवारातल्या डांबरीकरणाकरता खर्च केला जातोय, पेवर ब्लॉक करता खर्च केला जातोय. खरं तर सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र यांच्या इमारतीत तंदुरुस्त राहायला हव्यात अशी उपाययोजना करण्याची गरज आहे. पण कंत्राटदारांच्याच भल्याचे निर्णय करण्याची प्रक्रिया चालू आहे. याकरता आरोग्य विभाग आणि नियोजन विभाग यांच्या सचिवांनी या सर्व विषयाची पाहणी करावी आणि योग्य त्या पद्धतीने निधीचं वाटप व्हावं याकडे लक्ष द्यावं अशी मागणी आरोग्य सचिवांकडे आणि नियोजन सचिवांकडे मी केलेली आहे. आणि केवळ निधीचं प्रशासकीय मान्यतेमध्ये झुकतं माप नाही, तर मिळालेला निधी एकतीस मार्चला अधिक प्रमाणात खर्च करायचं काम सुद्धा केवळ दोन विधानसभा मतदारसंघामध्ये दिसून येतं. त्यामुळे हा जिल्ह्यातला जो अन असंतुलित झालेला नियोजनाचा भाग आहे, त्यामुळे काही भागाचा अनुशेष वाढतोय, हा दूर करण्याचा प्रयत्न करावा या पद्धतीची नियोजन मंत्र्यांकडे आम्ही मागणी केलेली आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.